या गावामध्ये जवळजवळ 100 वर्षापूर्वीपासून मधाचा व्यवसाय करणारे सगळे लोक आहेत. गावाच्या संपूर्ण सभोवताली इकडं आंबोलीपर्यंत 25-30 किलोमीटर एरियामध्ये सगळा जंगल एरिया आहे आणि या जंगल एरियामध्ये प्रचंड प्रमाणात जांभळीचं फूल, पेरूचं, कारवीचं ही सगळी फुलं या ठिकाणी मिळतात. ह्याच्यावरचा मध म्हणजे मध उत्पादन करण्यासाठी जे रॉ मटेरियल लागते ते या भागामध्ये प्रचंड प्रमाणात उपलब्ध आहे आणि त्यामुळं या गावामध्ये परंपरागत फार वर्षापूर्वीपासून हा मधाचा व्यवसाय चालत आलेला आहे. याच्यापूर्वी या गावामध्ये मध उत्पादक सहकारी संस्था होती. त्याचा 20,000 किलो मध दरवर्षी जमा व्हायचा. त्यानंतर ह्या मधमाशांवर रोग आला एक आणि सर्व माशा नष्ट झाल्या आणि मधाचा व्यवसाय जवळजवळ या भागातला बंद झाला. केंद्र सरकारनं या मधाच्या उद्योगासाठी फार मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन द्यायचं ठरवलं आणि ज्या ज्या ठिकाणी मधाचं उत्पादन होतं आहे त्या त्या ठिकाणी ती गावं मधाच्या उत्पादनासाठी डेव्हलप करण्याचं धोरण त्यांनी अवलंबलं आणि त्या दृष्टिकोनातून या पाटगावला शासनानं सर्व सोयीसुविधा या मधासाठी पुरवायला सुरुवात केली. मग या मधपाळांना मध साठवण्यासाठी पेट्या देणे, यंत्र देणे, त्यांना कर्ज पुरवठा करणे अशा गोष्टी त्यांनी सुरू केल्या आणि आज या ठिकाणी मधाचं गाव म्हणून हे पाटगाव नावारूपाला आलेलं आहे. आता पर्यटनसुद्धा या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्याचबरोबर मधाचं गाव म्हणून हे प्रसिद्धीला येत आहे.